लोकनेते साहेबराव पाटील माध्यमिक विद्यालय डोणगाव येथे स्नेहसंमेलन संपन्न. सोळा वर्षानंतर गुरुजींनी घेतला वर्ग. रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक विद्यालय डोणगाव येथे दोन हजार नऊच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर झाले. यावेळी माजी मुख्याध्यापक श्री सोमनाथ गुंजाळ, माजी मुख्याध्यापक श्री मिलिंद दोंदे, विद्यमान मुख्याध्यापक श्री गोविंद हिवाळे, श्री संजय राठोड आणि श्री अजय मगरे, शाळेचे माजी विद्यार्थी तथा पत्रकार धरमसिंग बिमरोट हे उपस्थित होते. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिक्षकांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच विद्यार्थ्यांनी शाळेला स्मार्ट टीव्ही भेट दिला. यावेळी श्री गुंजाळ सरांनी सुख जीवनासाठी व्यस्त जीवनात वेळ काढून गेट टुगेदर व्हायला पाहिजे. श्री हिवाळे सरांनी नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्या बरोबरच श्रेष्ठच आहे. किंबहुना शेतकऱ्यांनी स्वतःला मालक समजणे स्वतःच्या उत्कर्षासाठी आवश्यक आहे, कारण शेतकरी हा सर्वांचा पोशिंदा आहे. यानंतर शिक्षक व विद्यार्थी यांनी अंगत पंगत धरून सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला. दुसऱ्या सत्रात श्री गोविंद हिवाळे सरांनी विद्यार्थ्यांना वर्गात बसवून हजेरी घेतली आणि विद्यार्थी जीवनाची आठवण करून दिली आणि कार्यक्रमांची सांगता झाली. R P S star news, Vaishnavi Shinde.
तुमचं यश सांगता, मी काय करतो, तेव्हा आमच्या डोळ्यामध्ये पहा की आमचे डोळे तुम्हाला शायनिंगच दिसतील, चमकणारेच दिसतील. आणि डोळ्यामध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे. आपल्याला सर्वांना याची कल्पना, मी कधीतरी वर्गामध्ये हे वाक्य बोललो असेल की कासव आणि मासा ह्या दोन माद्यांना दूध नसतं. वडिलांच्या आपल्यावरती ज्यांचे उपकार आहेत, शाळेचे उपकार असतात, शिक्षकांचे असतात, समाजाचे असतात, ते ऋण आपण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तरच मग education has guarantee of right conduct असं म्हणावं लागेल. आणि जर आपण गलत मार्गाने जाऊ असं तर मग education has not guarantee, not आले की वाक्य अपोजिट होतं. आपल्याला सर्वांना त्याची कल्पना आहे. आणि त्यामुळं आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला बोलवलं आणि तुमच्या दर्शनाचा आम्हाला लाभ झाला. असं वेळोवेळी एकत्र येत जा. तुमचा एखादा वर्ग मित्र, एखादी वर्ग मैत्रीण आर्थिक अडचणीमध्ये सापडली तर ही एक योजना राबवा की आपला एखादा मित्र गळाटलेला आहे का, कंटाळलेला आहे का, एखादा प्रपंच छोटासा आहे का, त्यांच्याजवळ आहे त्यांना त्याला लिफ्ट दिली पाहिजे, त्याला मोठं केलं पाहिजे जीवनाने. आणि काहीतरी कृतज्ञते आपल्या जवळ राहणार, शिल्लक राहणार आपण ते इतरांना दिलं दिलं पाहिजे आणि ते द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सगळेजण आलात, बरेच चेहरे ओळखू येत नव्हते, काही आता ओळखू आले. आणि असं कधी कधी एक समाजामध्ये एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स, ज्याला न्यूनगंड ज्याला म्हणू आपण, तो न्यूनगंड निर्माण झाला की आम्हाला नोकरी नाही, नोकरीपेक्षा सुद्धा बाकीच्या क्षेत्रामध्ये खूप काम करण्यासारखं आहे. आणि असं गेट टुगेदर वगैरे आपल्याकडे मुस्लिमामध्ये नमाजची पद्धत, त्या प्रकारचं संप्रेरक आपल्या एक केमिकल शरीरामध्ये तयार होतं. ऑक्सिटोसिन नावाचं एक संप्रेरक आपल्या शरीरामध्ये तयार होतं. जेव्हा आपले आपण सगळेजण जेव्हा एकत्र येतो, लग्नाच्या निमित्ताने एकत्र येतो, वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र येतो, कुणाच्या तरी सत्कार समारंभाच्या नावानं आपण एकत्र येतो, अशा प्रकारचं गेट टुगेदर ही जी संकल्पना आहे ती संकल्पना ही याच्यातून निर्माण झालेली आहे की आपल्यामधलं जे एकत्र येऊन जे संप्रेरक तयार होतं, एक आपलं सगळं आज सगळं आता गेली पंधरा दिवस ज्यांना नियोजन केलं ते तीन महिन्यापासून त्यांच्या डोक्यामध्ये तेच होतं, प्रेरक करत असतं. त्याच्यासाठी ही रियुनियन ही महत्वाची असते आणि ही रियुनियन नेहमी तुम्ही कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक गोष्ट जाणून बुजून आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की समाजाला खूप चांगल्या कामाची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या माणसांची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या समाज सुधारकांची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या डॉक्टरांची गरज आहे, खूप चांगल्या शिक्षकांची गरज आहे, समाजाला खूप चांगल्या शेतकऱ्यांची गरज आहे. आणि मग हे जर असेल तर मग आपण आपलं राष्ट्र आपण निर्माण करू शकतो आणि ते राष्ट्र निर्मितीचं काम आपल्याला करायचंय. तुम्ही म्हणाल मी काय करू शकतो? तुम्ही गृहिणी म्हणून आपला जो पती आहे आपला अर्निंग हँड वाढवतो का? आपण तिचा उत्साह द्विगुणित करतो का? तिचा आपण एनर्जी आपण वाढवतो का? अशा प्रकारची येणार पाहिजे. आणि शुद्ध व्यवहार हाच खरा परमार्थ असतो, दुसरं परमार्थ करण्याची काही गरज नाही. प्रामाणिकपणे व्यवहार केला तर तुम्हाला दुसऱ्या परमार्थ करण्याची किंवा ही बाकीची नाटकं जे समाजामध्ये चाललेली आहेत ती नाटकं आपल्याला करण्याची गरज नाही. भूमला बोलवतो, नांगऱ्याला बोलवला होता, तर कीर्तिकर नावाचा एक प्राध्यापक आपला, तुम्हाला माहिती नाहीये, तुम्हाला जरा कमी केलता कारण सुरुवातीच्या टप्प्यात तुम्ही सापडले नव्हते आम्हाला. जे सापडले त्यांना माहिती, तुमच्या पप्पांना विचारा, जाधव विचार तुझ्या पप्पाला कसा नियम होता तो.